नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर बीएमसीच्या घनकचरा व्यवस्थापन खात्याच्या आस्थापनेवरील समाज विकास अधिकारी या संवर्गाची 29 पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर समाज विकास अधिकारी या पदाकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम होणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला 30,000 रुपये पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 25/6/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने उपप्रमुख अभियंता, घनकचरा व्यवस्थापन यांचे कार्यालय, म्युनिसिपल इमारत, सहावा मजला, पंतनगर बेस्ट डेपोच्या मागे, पंतनगर मनपा यानगृह, घाटकोपर पूर्व, मुंबई 400075 येथे प्रत्यक्ष किंवा टपालाने सादर करायचे आहेत. सफाईगार पदाकरता अर्जाचा जो फॉर्मॅट ठरवून दिलेला आहे त्याच फॉर्मॅटमध्ये उमेदवारांनी आपले अर्ज सादर करायचे आहेत. दिनांक 25/6/2025 नंतर आणि विहित नमुन्यात न केलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. सदर जाहिरातीकरता जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची व जाहिरातीची PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरिता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीकरता खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये समाज विकास अधिकारी या संवर्गाच्या पदांकरताची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, निवड पद्धती, अटी व शर्ती बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर समाज विकास अधिकारी या पदाकरता शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारा मान्यता प्राप्त विद्यापीठातील समाजकार्य पदव्युत्तर पदवी MSW उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा स्वयंसेवी संस्थेमध्ये 2 वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार संगणक विषयक MSCIT किंवा अन्य अभ्यासक्रम पूर्ण केलेले असावेत. त्यानंतर उमेदवाराकडे शासकीय मान्यता प्राप्त संस्थेचे मराठी व इंग्रजी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच उमेदवारास मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे आणि उमेदवार 10वी मध्ये मराठी विषयाची परीक्षा उत्तीर्ण असायला हवा.
यानंतर समाज विकास अधिकारी या पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर समाज विकास अधिकारी या पदाकरता अर्हता प्राप्त उमेदवारांची निवड यादी तयार करून त्यांची मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे. मुलाखतीस पात्र झालेल्या उमेदवारांची गुणवत्तेनुसार नियुक्ती करण्यात येईल. मुलाखतीस पात्र झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे मुलाखतीची तारीख व वेळ कळवण्यात येणार आहे. त्यामुळे योग्य ईमेल तुम्ही अर्जामध्ये नमूद करा. या ठिकाणी तुम्हाला मार्क्स कसे मिळणार आहेत, तसेच नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत ते तुम्ही येथे सविस्तर बघून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.